नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टी परिसरातील एकोणपन्नास वर्षीय सरिता नंदलाल पंजाबी यांना भरधाव बुलेटने जोराची धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी तात्काळ सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना पहाटे साडेतीनच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर मोटारसायकलवरील तिघांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिघांपैकी एक जण सुखरूप आहे. हा अपघात मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता गांधीनगर इथं घडला. हा अपघात सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या एकोणपन्नास वर्षीय सरिता नंदलाल पंजाबी आणि अनिता संजय पंजवाणी या रात्री अकराच्या दरम्यान गांधीनगर मेन रोडवर फिरण्यासाठी गेल्या होत्या. फिरून घरी परतत असताना गणेश टॉकीज समोर त्या रस्ता ओलांडत असताना कोल्हापूरहून गांधीनगरच्या दिशेने येणाऱ्या बुलेट क्रमांक एम एच शून्य नऊ एच ए पंच्याण्णव बाराची जोरात धडक सरिता पंजाबी यांना बसली. जवळपास त्या शंभर ते दीडशे फूट फरफटत गेल्या. त्या गंभीर जखमी झाल्या. बुलेटवरील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीत राहणारे इरफान मेहबूब नदाफ आणि त्याचा मित्र सिद्धार्थ राजू कसबे हेही जखमी झाले. त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून इरफान नदाफ यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. तर सरिता पंजाबी यांना तात्काळ सी पी आरमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना पहाटे साडेतीनच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अपघातातील बुलेट ही इरफान नदाफ यांची असून त्याचा वाढदिवस बुधवार दिनांक पाच रोजी होता. त्याच्या वाढदिवसानिमित्त ही मोटारसायकल बुधवारीच खरेदी केली होती. कंपनीनेही नोंदणी न करताच ही गाडी ताब्यात दिली होती असे समजते. इरफान नदाफ, सिद्धार्थ कसबे आणि त्याचा एक मित्र हे तिघेही बुलेटवरून कोल्हापूरला गेले होते. रात्री परत येताना हा अपघात झाला. या अपघाताची नोंद रात्री उशिरा गांधीनगर पोलीस ठाण्यात झाली. दरम्यान गांधीनगरमधील शिरू चौकामध्ये रात्री उशिरापर्यंत खाद्याची गाडी सुरू असतात. या रोडवर नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. अशा वर्दळीच्या रोडवरही काही अल्पवयीन युवक सुसाट मोटारसायकलचा थरार घडवत असतात. भविष्यात अशा ठिकाणी काही जणांना आपला जीव गमवावा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे गांधीनगर पोलीस अशा घटनांवर कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे.